नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डे ट्वेंटी वन एक्सरसाइज पहिला प्रश्न, how many fifteen percentage of four lakh rupees. पहा, चार लाख रुपयाचे पंधरा टक्के किती होतील? पहा, याचं सोल्युशन कसं लिहिणार आपण? फिफ्टीन पर्सेंटेज, पहा पर्सेंटेज हे साईन काढण्यासाठी आपल्याला त्याला हंड्रेडने डिवाईड करावं लागते. फिफ्टीन पर्सेंटेज आहे, हे साईन कॅन्सल केलं आपण तर हंड्रेडने डिवाईड करावं लागेल. ऑफ म्हणजे काय? मल्टिप्लिकेशन आणि फोर लॅक्स इक्वल टू काय होईल कॅल्क्युलेशन हे? हा झिरो, हे दोन झिरो कॅन्सल, तर हे दोन झिरो कॅन्सल होतील, बरोबर आहे. म्हणजे काय होईल? फिफ्टीन इंटू हे four thousand equal to fifteen into four sixty होतील आणि हे three zero as it is, म्हणजे sixty thousand rupees. Fifteen percentage म्हणजे fifteen percentage of four lakhs rupees equal to rupees, पहा रुपीज किती असतील? Sixty thousand. Next दुसरा प्रश्न, पहा एका चेअरची प्राईस किती आहे? बाराशे रुपये आहे आणि त्या प्राईसवर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट आहे, टेन पर्सेंट डिस्काउंट आहे. तर टोटल डिस्काउंट किती होईल बाराशे रुपयाला? टेन पर्सेंट म्हणजे काय? शंभर रुपयासाठी दहा रुपये कमी होतात, तर बाराशे रुपयासाठी किती कमी होतील हे आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. पहा सोल्युशन कसं लिहिणार आपण? डिस्काउंट किती आहे? Ten percent. Ten percent of one thousand two hundred, बरोबर आहे. किती होईल डिस्काउंट? पहा हे साईन कॅन्सल केलं आपण पर्सेंटेजचं, तर आपल्याला हंड्रेडने डिवाईड करावं लागते. ऑफ म्हणजे काय? मल्टिप्लिकेशन आणि हे डबल झिरो, बरोबर आहे. पहा हे दोन झिरो कॅन्सल होतील, हे दोन झिरो कॅन्सल होतील. पहा टेन इंटू ट्वेल्व म्हणजे काय होईल? वन ट्वेंटी, बरोबर आहे. पहा शंभरला दहा रुपये कमी होतात म्हणजे बाराशेला किती कमी होतील? एकशे वीस रुपये कमी होतील. येथे लिहिणार आपण total discount equal to rupees one twenty. Next पहा तिसरा प्रश्न, समीरने त्याचा फ्लॅट ब्रोकरच्या हस्ते जोसेफला विकलेला आहे. समीर आहे आणि जोसेफ. समीरने काय केलेलं आहे? त्याचा फ्लॅट जोसेफला विकलेला आहे. तो विकलेला आहे फोर्टी फाईव्ह लॅक्स रुपीजला आणि ब्रोकरच्या हस्ते विकलेला आहे. यामध्ये ब्रोकर आहे. तर समीर काय करतो?
टू पर्सेंटेज ब्रोकरला देतो आणि जोसेफ पण टू पर्सेंटेज ब्रोकरला देतो. तर ब्रोकरला एकूण ब्रोकरेज किती मिळते, म्हणजे एकूण अमाऊंट दोघांची मिळून एकूण अमाऊंट किती मिळते ती आपल्याला फाइंड आउट करायची आहे. पहा, म्हणजे पंचेचाळीस लाख रुपये एवढी अमाऊंट आहे, तर हे दोन टक्के आणि हे दोन टक्के म्हणजे एकूण त्याला किती मिळतील? फोर पर्सेंटेज मिळतील, बरोबर आहे. म्हणजे फोर्टी फाईव्ह लॅक्सचे फोर पर्सेंटेज तेवढं ब्रोकरेज ब्रोकरला मिळणार आहे, बरोबर आहे. पहा, याचा आन्सर कसं लिहिणार आपण? Solution, broker received total brokerage from Sameer and Joseph is four percentage, बरोबर आहे. म्हणजे four percentage equal to four किती मिळालेलं आहे? Four percentage of forty five lakhs equal to four percentage म्हणजे आपण हंड्रेडने डिवाईड करणार, हे इंटू फोर्टी फाईव्ह लॅक्स. पहा, फोर्टी फाईव्हवर पाच झिरो आहेत, हे दोन झिरो कॅन्सल, हे दोन झिरो कॅन्सल, तर हे फोर इंटू हे फोर्टी फाईव्ह थाउजंड, बरोबर आहे. फोर्टी फाईव्ह इंटू फोर म्हणजे वन एटी होतील आणि हे three zero as it is, म्हणजे अमाऊंट किती मिळेल? One lakh eighty thousand rupees, बरोबर आहे. Rupees one lakh eighty thousand rupees एवढं ब्रोकरेज मिळेल, बरोबर आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, A upon B equal to three upon two दिलेला आहे, तर या व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायच्या आहेत. पहा, येथे रेसिप्रोकल आहे म्हणजे इन्व्हर्टेंडो, आपण नववीच्या वर्गात प्रॉपर्टी पाहिलेल्या आहेत. येथे ॲडिशन आहे म्हणजे कंपोनेंडो, येथे सबट्रॅक्शन आहे म्हणजे डिव्हिडेंडो, येथे ॲडिशन आहे सबट्रॅक्शन आहे म्हणजे कंपोनेंडो डिव्हिडेंडो. सोल्युशन कसं लिहिणार आपण? आपल्याला बी अपॉन एची व्हॅल्यू काढायची आहे, बरोबर आहे. आपल्याला A upon B equal to three upon two हे दिलेलं आहे, बरोबर आहे. गिवन आपल्याला व्हॅल्यू काढायची बी अपॉन एची, therefore B upon A equal to two upon three होईल. रेसिप्रोकल केला आपण. प्रॉपर्टी कोणती आहे? इन्व्हर्टेंडो.
येथे ॲडिशन आहे म्हणजे कंपोनेंडो आहे. व्हॅल्यू करायची ए प्लस बी अपॉन बीची, बरोबर आहे. गिवन काय आहे आपल्याला? ए अपॉन बीची व्हॅल्यू दिलेली आहे, लिहून घेऊ आपण थ्री अपॉन टू आहे. आपल्याला फाइंड आउट काय करायचं आहे? A plus B upon B. Therefore A plus B denominator plus केला आपण आणि इकडे पण आपल्याला डिनोमिनेटर प्लस करावं लागेल, प्लस टू अपॉन टू, बरोबर आहे. प्रॉपर्टी कोणती होईल? ॲडिशन आहे, componendo. Therefore A plus B upon B he value किती मिळेल आपल्याला? फाईव्ह अपॉन टू, बरोबर आहे. ही व्हॅल्यू मिळाली आपल्याला टू अपॉन थ्री. नंतर व्हॅल्यू फाइंड आउट करायची आपल्याला ए मायनस बी अपॉन बीची, बरोबर आहे. पा दिलेलं काय आहे? A upon B equal to three upon two हे दिलेलं आहे, गिवन. येथे पण लिहिणार गिवन. आपल्याला व्हॅल्यू फाइंड आउट करायची ए मायनस बी अपॉन बीची, तर येथे आपण डिनोमिनेटर मायनस करणार म्हणजे थ्री मायनस टू, दोन्ही साईडला सेम प्रोसेस. प्रॉपर्टी होईल dividendo. Therefore A minus B upon B three minus two म्हणजे वन आणि अपॉन टू ही व्हॅल्यू मिळेल, बरोबर आहे. नंतर व्हॅल्यू फाइंड आउट करायची A plus B A minus B. दिलेलं काय आहे? ए अपॉन बी हा रेशो दिलेला आहे आपल्याला, तो थ्री अपॉन टू आहे. आपल्याला फाइंड आउट करायचं आहे A plus B A minus B, A plus B upon A minus B, बरोबर आहे. त्याप्रमाणे इकडे आपण प्लस करणार डिनोमिनेटर आणि इकडे आपण ए मायनस बी म्हणजे डिनोमिनेटर मायनस करणार, थ्री मायनस टू, बरोबर आहे. पहा थ्री प्लस टू होईल हे. A plus B A plus B A minus B, येथे ए प्लस बी आहे म्हणजे येथे काय होईल? थ्री प्लस टू होईल, बरोबर आहे. आणि ए मायनस बी म्हणजे येथे थ्री मायनस टू होईल. पहा व्हॅल्यू किती मिळेल? फाईव्ह अपॉन वन किंवा फाईव्ह पण लिहू शकता, फाईव्ह अपॉन वन म्हणजे five. Therefore A plus B upon A minus B he value मिळेल आपल्याला. पहा इथे ॲडिशन आहे, सबट्रॅक्शन आहे म्हणजे कंपोनेंडो डिव्हिडंडो, बरोबर आहे. बाय कंपोनेंडो डिव्हिडंडो. पहा स्क्रीनशॉट काढून घ्या. पहा पाचवा प्रश्न, येथे आपल्याला एक्स अपॉन वायची व्हॅल्यू सेवन अपॉन थ्री दिलेली आहे, तर ही व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची आहे. पहा सोल्युशन गिवन काय लिहून घेऊ आपण, X upon Y equal to seven upon three आहे, हे आपल्याला दिलेलं आहे गिवन. पहा याच रेशोला आपल्याला या फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं आहे. येथे स्क्वेअर आहे, पहा येथे एक्सला स्क्वेअर आहे, वायला स्क्वेअर आहे, त्यामुळे आपण स्क्वेअरिंग करू, स्क्वेअरिंग बोथ साईड.
पहा, देअरफोर एक्स स्क्वेअर होईल अपॉन वाय स्क्वेअर. प्रत्येक टर्मचा स्क्वेअर केला, सेवनचा स्क्वेअर फोर्टी नाईन होईल आणि थ्रीचा स्क्वेअर नाईन होईल, बरोबर आहे. आता स्क्वेअरिंग केली आपण. पहा, एक्स बरोबर कोइफिशियंट थ्री आहे आणि वाय बरोबर टू आहे, म्हणजे थ्री अपॉन टूने आपण मल्टिप्लाय करू, कारण एक्सचा कोइफिशियंट येथे थ्री आहे आणि वायचा टू आहे, त्यामुळे आपण थ्री अपॉन टूने मल्टिप्लाय करू, कारण एक्स अपॉन वाय आहे त्यामुळे आपल्याला थ्री अपॉन टू घ्यावे लागेल. देअरफोर पहा, इथे आपण three x square upon two y square, three upon टूने multiply केलं, बरोबर आहे. येथे पण आपल्याला थ्री अपॉन टूने मल्टिप्लाय करावं लागेल, forty nine upon nine. Therefore पहा, three x square upon two y square हे किती होतील? Three into forty nine one forty seven होतील आणि टू इंटू नाईन म्हणजे एटीन होतील, बरोबर आहे. अंशांशाचा गुणाकार, छेदाछेदांचा गुणाकार. पण आता आपल्याला काय करायचं आहे? येथे येथे प्लस आहे, येथे मायनस आहे, म्हणजे componendo dividendo. Therefore by componendo dividendo he property apply करू आपण. Therefore three x square plus two y square upon three x square minus two y square equal to, त्याप्रमाणे इकडे काय होईल? प्लस होईल डिनोमिनेटर आणि मायनस होईल डिनोमिनेटर. पहा, हीच व्हॅल्यू फाइंड आउट करायची आपल्याला, ती टर्म इथे आलेली आहे, बरोबर आहे. पहा, हे आन्सर काय येईल? Five one sixty five upon one twenty nine, म्हणजे ही व्हॅल्यू मिळेल आपल्याला. पहा, हे आन्सर लिहिलं तरी चालेल किंवा या दोन्ही नंबरला आपल्याला थ्रीने डिवाईड करता येईल, बरोबर आहे. थ्रीने डिवाईड केलं तर आपल्याला आन्सर काय मिळेल? येथे वन फिफ्टी फाईव्ह मिळेल आणि येथे फोर्टी थ्री मिळेल, बरोबर आहे. पहा, हे पण आन्सर तुम्हाला लिहिता येईल. स्मॉलेस्ट फॉर्म घेतला तर हे पण आन्सर आपलं बरोबर येईल.